मनीमुळे स्वानंदीचं बाळ तिच्यापासून दुरावलं. Swanandi समोर येणार सत्य. नवी जन्मेन मी मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड धमाकेदार असणार आहे, जिथे Swanandi समोर एक नवीन सत्य येताना आपल्याला दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की मनी वॉर्डनबाईंशी बोलत असतो. त्यांना म्हणतो की आईची आणि बाळाची ताटातूट होण्याच्या मागे कारण मीच आहे, कारण मी कॉन्ट्रॅक्ट केलाय आणि माझ्यामुळे स्वानंदी आणि तिचं बाळ त्यांच्यापासून दूर झालंय. एक नवरा म्हणून मी फेल झालोयच, पण एक बाप म्हणून सुद्धा मी आता फेल झालोय. आईची आणि बाळाची ताटातूट मी केली आहे. आणि तितक्यात स्वानंदीची एंट्री होताना दिसते. स्वानंदी मनी आणि वॉर्डनबाईंचं हे सगळं बोलणं ऐकते आणि मनीला जाब विचारते. त्याला म्हणते की मनी सर, हे तुम्ही काय बोलताय? आणि स्वानंदीला तिथे पाहून मात्र मनी आणि वॉर्डनबाईंच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. तर सध्या तरी मनी एक नवरा म्हणून फेल झालाय, पण आता एक बाप म्हणून सुद्धा फेल होताना दिसत आहे, कारण त्याच्यामुळे त्याचं बाळ आणि स्वानंदी एकमेकांपासून दूर झालेले आहेत. आणि आता स्वानंदी समोर हे मोठं सत्य येऊन उभं आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की स्वानंदी हे सगळं बोलणं ऐकणार का, आणि त्यानंतर स्वानंदी समोर सत्य आल्यावर तिची काय रिॲक्शन असणार, ती काय ॲक्शन घेणार, ती काय पाऊल उचलणार, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.